सोन्याच्या दरात पुन्हा वाढ झाली आहे. दोन हजार चोवीसमध्ये ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी केली. विशेष करून लग्न समारंभांच्या काळात सर्वाधिक सोन्याची खरेदी झाली आहे. वर्ष अखेरीस म्हणजेच डिसेंबर महिन्यात या दरांमध्ये घट झाली होती. मात्र नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पुन्हा दरवाढ झाली आहे. चोवीस कॅरेट दहा ग्राम सोन्याच्या दरात तीनशे तीस रुपयांची वाढ झाली असून हा दर अठ्ठ्याहत्तर हजारांवरून अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे तीस प्रति दहा ग्राम झाला आहे. तसेच बावीस कॅरेट व अठरा कॅरेट सोन्याचा दर प्रति दहा ग्राम अनुक्रमे एकाहत्तर हजार आठशे व अठ्ठावन्न हजार सातशे पन्नास इतका झाला आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही लोक सोन्याची याच प्रमाणात खरेदी करण्याची शक्यता आहे. नवीन वर्षात सोन्याचे दर प्रति तोळा लाखाच्या घरात जाण्याची शक्यता वर्तवली जात असली तरी यंदाच्या वर्षात सोन्याचे दर घसरणार की गगनाला भिडणार या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी पाहत रहा सागर डिजिटल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.